पहिलं कशा पद्धतीत का आयोजन करायचं केलं आपल्या समोर येत आहेत पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीन उर्मिला ताई माणिकराव गायकवाडे ताई नमस्ते नमस्ते ताई काय सांगाल आज कशा पद्धतीनं मैदान पार पडलं चिंचाळे केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिलं कशा पद्धती का हो बस हॉस्पिटली <laughs> एकदा आयोजन करायचं <laughs> होतं केलं बैलगाडी मालकांचाच जास्त प्रतिसाद नव्हता पण बाकी सगळं एकदम छान झालं मैदान म्हणजे बिना ह्याचं पार पडलं काहीच झालं नाही एकमेव सांगायचं सगळ्या टॉप नंदी आलेले चांगलेच क्रुप माघारी गेले ह्याचं लय मोठं म्हणजे चांगलं वाटतंय असं का झालं प्रतिसाद का कमी कमी भेटला असं तुम्हाला काय वाटतं म्हणजे त्याच्यामधल्या खामी काय

तर म्हणजे खूप कौतुक केलं तुमचं त्यांनी गाड्या पण कमी आल्यामुळे सगळ्या श्रेय जाते समालोचकांना त्यांच्या हातात असते मैदान कस किती वेळेत पार पाडायचं समालोचकांनी पूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर घेतली निकालापासून कालापासून सगळ्यापर्यंत मी त्यांचं पण म्हणजे आभार व्यक्त करते गोटचा सर्जा आला होता चिक्या आला होता माळशी रस्ता आणिक नामाचा सा का तर पुढे लय जातो ना थांबत नाही आणि काल आपल्या बाईक पडल्यावर एक दोघांनी ड्रोन पण केले की पुढे थांबाय जागा नाही असू नाही म्हणजे माझ्या परीने चांगल्या चांगला प्रयत्न केलास मित्रांनो आता तुम्ही तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल ताईंनी एक छोट्यातला छोटा जरी खड्डा असेल तरी त्या खड्ड्याला ट्रॉली लावण्याचं काम केलं होतं आणि एकदम सुरक्षाच्या दृष्टीने जेवढ्या उपाययोजना क करता येतील तेवढ्या पूर्णपणे केल्या होत्या त्यातमध्ये त्यांना खंबीर साथ लाभली ती म्हणजे शेटजींची आणि शेडजी ख खंबीरपणे पाठीशी उभी राहिल्यानंतरनं काय घडू शकतं हे आपण पाहिलेले आजच्या मैदानामध्ये ताई पुढचं पर्व पाहायला मिळेल का त्याचबरोबर अजून काय सांगाल ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो देवांचा देव Uh... आज बकासूर आपल्या जाऊन येऊन गेला बर का मी तुम्हाला सांगेन नंतर फोटो पण पाठवेन आणि योग बघा मी घरी बक्षीस नेला आलेली बक्षिसांची रक्कम घरीच ठेवलेली होती आणि मोहिलचा टेम्पो लगेच दिसला निघालेली होती माघारी मोहील म्हणले ताई दोनच मिनिटात आम्ही पण जातो तुम्ही पण जावा आले दोन मिनिट कासन माझ्या मथुरा फार्मला बकासूरचे पाय लागले मी मोहिलचं म्हणजे बर व्यक्त करते इच्छा व्यक्त केली हो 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 मनापासून इच्छा किती होती माना माना की बाबा संध्याकाळी वाट म्हणायचं आहे की माझी मित्र आमची दावण खरोखर म्हणजे भाग्यवान आहे की एवढं चांगलं नंदी आलं आणि नुसतं मी काल मनास्तवर दावण किंवा माझी ही भूमी खूप भाग्यवान समजते की सगळ्यातल्या टॉप नंदी येऊन गेलं देवातला देव बकास माझ्या दावणीला दहा मिनटं कासना पण येऊन गेला आणि मी मोहीनच मामांचं पण म्हणजे आभार व्यक्त करते की माझी इच्छा होती त्यांनी ती पुरी केली काम केलं ताई एक नंबर झेंडा पंचांच काम होत सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आणि माझं मैदाना तुमच्या सगळ्यांच्याच खांद्या होत सगळ्यांनी आपली साथ दिली एवन तुम्ही सुद्धा कालपासून हजर आहे खड्डे भरून घेण्यापासून फाटी दाखवण्यापासून सगळं तुम्ही सुद्धा म्हणजे लय साथ दिली धन्यवाद ताई त्याचबरोबर हे Uh, काय सांगाल अखिल भारतीय बैलगाडी संघटना आटपाडी तालुका आणि तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने तुम्हाला मदत केली प्रकाशभाई यांची चांगली मदत संध्याकाळपर्यंत होते असा कुठला मैदानामध्ये आटी तटीचा निकाल झाला का तो वरिष्ठांकडे पाठवावा लागला नाही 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 काही सुद्धा नाही देवाला पण काळजी आहे ना की काहीच मैदान आहे कशाला कुठलं काही आपलं अडचण येऊन घ्या काही अडचण कुठली आली नाही कुठल्या वरपर्यंत गेला नाही वरून साथ दिली सगळ्यांचा आशीर्वाद होता त्यामुळे एकदम चांगलं मैदान पार पडलं नंदी कमी आलं चिंचाळी नगरीत माझ्या नाताच्या नगरीत येऊन आम्हाला पण धन्यवाद आमची भूमी एवढं लाखो करोडाचं नंदी आज आमच्या धर्तीवर आमच्या जागेत आलं मालकांतर्फे हीच इच्छा व्यक्त करतो की तुम्ही जो निर्णय घेतलाय तो परत घ्यावा आणि पुन्हा एकदा सांगा दुसरं नाही एवढं कसं आहे बैलगाडी मालकांचाच प्रतिसाद चांगला नाही त्यांचा प्रतिसाद चांगला असता तर अजून भुरुप आला असत त्यांचा प्रतिसाद नसल्यामुळे हुरुप तुम्हाला विचार करण्यासाठी भरपूर वेळ आहे पुढच्या वर्षी पर्यंत तरी विचार करून निर्णय कुठेतरी आमच्या शब्दाला खूप पक्की असतात okay. शेटजीने सांगितले तुम्हाला अपेक्षा तर जिथे बक्षीस एक लाख आहे सत्तर हजार आहे पन्नास हजार आहे तिथे आठ आठशे गाडी नोंद होत्या मला वाटलं मी तर म्हणजे तुम्ही सांगा मी म्हणजे माझं कौतुक करणं चुकीचं आहे मला वाटतं मी बक्षीस चांगले दिलेत मी साडेपाच लाखाच्या वर बक्षीस दिलेत प्रत्येक गाडीला दोन ढाली दिलीत आणि मी मेघा क्वार्टरला पण दोन दोन ढाली दिलेत की जेणेकरून गुलालासाठी ढालीसाठीच संघर्ष असतो सगळा विचार बैलगाडी मालकांचा केला पण बैलगाडी मालकांचा मला नाही वाटत की चांगला प्रतिसाद आला त्याचबरोबर ताई आ, काल पण बरेचसे बैलगाडी मालक लांबना आले होते त्यांचाही तुम्ही पाहुणचार जबरदस्ती केला आणि आता सुद्धा सगळे बैलगाडी मालक इथे फार्म हाऊस आलेले आहेत त्यांचाही पाहुणचार जेवणाची वगैरे सगळी सोय केलेली आहे ताईंनी म्हणजे खरंच कौतुक करावं एवढं म्हणजे कसं काय तुमची दृष्टी की बाबा सगळ्यांचा ऍक्च्युली हे ती मला एवढी चांगली टीम भेटल्या म्हणून मी एवढं चांगलं नियोजन करते आज मी दिवसभर मैदानात होते सगळं म्हणजे सगळं नियोजन लावलंय त्याचबरोबर लोकप्रिय नेते गोपीचंद पडळकर साहेब येऊन गेले काय सांगाल त्यांच्याविषयी आमच्या जवळचे साहित्य त्यामुळं आले ते त्यांचं पण मी धन्यवाद म्हणते त्याचबरोबर बरेचसे तुमच्या गोल्ड व्यवसायातले ज्वेलरी व्यवसायातील नामांकित सोनार नाही बरेचसे आले होते नंबरचे गावचे खास मैदानासाठी ते दुबईतनं आले आणि त्यांनीच पहिल्या नंबरचं बक्षीस दिलं गावकऱ्यांचं मी आभार व्यक्त करते का तर गावकऱ्यांनी बऱ्या म्हणजे मला वाटतं नव्वद टक्के बक्षीस त्यांचीच आहे ताई पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था असेल अन्य गोष्टी असतील सगळं अतिशय उत्तम झालं तर काय आता ती सगळे गाड्या मालकांनी इथे येऊन गेलेली सांगावं मैदान कसं सा पार पडलं म्हणजे माझ्या दृष्टिकोनात तर मी चांगलंच सा म्हणेन काय सगळे नंदी सुखरूप घरी गेले बरोबर आणि काल पण लिहून ठेवलेलं आणि आज पण जे फायनलचे गुलालाचे मानकर आहेत ते आता म्हणजे अन्न तृप्त केली की सगळं झालं ना आमच्या घरची परंपराच आहे आमच्या घरात कोणाला तृप अशी जात नाही ताई अजून म्हणजे असे विषय की फाटीच्या विषयी बऱ्याच जणांनी शंका होती पण काल सुद्धा तुम्हाला माहिती रात्री मोठा जोराचा पाऊस झाला पण कुठेतरी सिद्धनाथ महाराजांचा आशीर्वाद लाभला आणि आज एकदम शिस्तबद्ध आणि विनाअपघात मैदान पार पडलं काय सांगाल ते मी सांगते की कि रुहीरेन मी सर्वांची की सर्वांचा आशीर्वाद आहे कुणाच तर आशीर्वाद असल्या शेवट सक्सेसफुल होणं शक्य नाही एवढ्या कमी वेळेत एवढं छान मैदान पार पडलं त्याचबरोबर तुम्ही इथून मागं ज्यावेळेस या क्षेत्रामध्ये आला त्यावेळेस तुमची नंदी पळत होती कुठेतरी उन्नीस वीस झाल्यानंतर तुम्ही बोलायचा किंवा तुमच्या प्रतिक्रिया स्पष्टपणे व्यक्त करायचा त्यावेळेस तुम्हाला एक कमेंट यायची की तुम्ही आयोजक व्हा कधीतरी मैदान घेऊन बघा आणि ते आज तुम्ही मैदान घेऊन दाखवलं तुम्ही एक आयोजक म्हणून इतर आयोजकांचे म्हणजे काय काय पाहता त्यांच्याकडे कसं पाहता आता मला पण कमेंट केली की तुम्ही आयोजन करून दाखवा पण आयोजन दाखवा आणि आयोजन करण्यामध्ये शेठजींची खंबीर साथ होती म्हणून शक्य आहे सांगितलं किती पण खर्च होऊ द्या पण सगळी व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे व्यवस्थित व्यवस्थित झाली पाहिजे अतिशय पण मायनस मध्ये जर तुमचं ग्राउंड आलं तरी चालेल का तर मी आहे तुमच्या पाठीमध्ये त्यामुळे सांगितलं तर व्यवस्थित असेल आणि हा इथला परिसर असेल चिंचाळे परिसर असेल या संपूर्ण या परिसराला प्रत्यक्षात जे आता सध्या क्षेत्रामधले नामांकित तसेच सर्वसामान्यांचे बैलगड बैलगाडी मालकांचे बैल पाहायला मिळाली कुठेतरी आनंद आहे का खूप आनंद आहे गावकऱ्यांना गावकऱ्यांना एवढं म्हणजे गाव बैलगाडी क्षेत्राचं काहीच हे नव्हतं त्यांना एवढं नामांकित नंदी एवढं मोठं नंदी बघायला मिळालं पळताना बघितलं छान वाटते त्याचबरोबर आणि अजून कोणाचे आभार मानाल कोणी कोणी तुम्हाला सपोर्ट केला सुसराज्य ग्रुप सरकार ग्रुप हे तर माझं खांदच आहे इथं सरकार ग्रुप न खूप चांगलं सहकार्य केलं शिवस्वराज्य ग्रुप न सगळं केलं नंतर मला म्हणायचं आहे समालोचक युट्युबर त्यांनी तर माझा चांगला डोरा डोलारा सांभाळला अतिशय मित्रांनो सुंदर असं मैदान संपन्न झालं आज चिंचळी केसरी चिंचळे गावामध्ये ताई खूप खूप धन्यवाद निश्चितच मित्रांनो या मुलाखतीच्या माध्यमातून आपण कमेंट बॉक्स ऑन ठेवलेला आहे ताईंनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती ताई कुठंतरी सकारात्मक म्हणजे त्याच्यावरती विचार करून कुठंतरी सकारात्मक निर्णय घेतील कमेंटच्या माध्यमातून तुम्ही ताईंना भरभरून प्रतिसाद द्या आणि कशा पद्धतीनं मैदान झालं ते कमेंटमध्ये व्यक्त करा